K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K T N Maharashtra news. काही ठळक बातमी. मतदार यादीत नाव घुसवण्याची यंत्रणा निवडणूक आयोगानेच केली आहे का? जयंत पाटील. शून्यापासून स्वल्पविरामापर्यंत अनेक प्रकारचे घर क्रमांक असलेली मतदार यादी माझ्याकडे उपलब्ध आहे. एकाच घरात एकशे अठ्ठ्याऐंशी नावं, दोनशे नावं हा पण एक प्रकार आहे. लोकांना माझे आवाहन आहे की आपल्या घरात किती लोकांची नावे आहेत ते बघा, नाहीतर उद्या ती लोकं सुद्धा तुमच्या घरावर क्लेम करतील.
एक एक याला जोडूनच एक माहिती सांगतो. माझ्याकडे एक मतदारसंघ आहे, त्यामध्ये शून्य हाऊस नंबर आहे, डॅश हाऊस नंबर आहे, शेकडो नावं, शेकडो घरं आहेत त्याच्यात. उद्गारवाचक चिन्ह आहे, डॉट आहे, ब्लँक हाऊस नंबर आहेत, असे तीस तीस चाळीस चाळीस हजार घरं आहेत. आणि त्यामुळं एका घरात एकशे अठ्ठ्याऐंशी नावं, दोनशे नावं. आता शून्य आहे ना, शून्य हे एक झालं, शून्य शून्य ही वेगळी कॅटेगरी झाली, शून्य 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 ही तिसरीच कॅटेगरी आहे. म्हणजे कारण ते कॉम्प्युटरमध्ये काहीतरी you need to feed something म्हणून डॉट, कॉमा, कॉमा पण आहे. असे उद्योग भरपूर आहेत. आणि आमचे अशोक पवार जे आहेत त्यांनी कलेक्टरना सांगितलेलं निवडणुकीच्या आधी दहा दिवस की माझ्या मतदारसंघात बरीच नावं नोंदवायला चालू आहे आणि ती बोगस आहेत. तर कलेक्टरनी त्या तत्कालीन कलेक्टरनी त्यांना सांगितलं की आता आम्ही काही करू शकत नाही, याला ऑब्जेक्शन घ्यायला तर टाईम पण नाही. म्हणजे कंटिन्युअस मतदार यादीमध्ये माणसांची नावं घुसडण्याची यंत्रणा निवडणूक आयोगानेच केलेली आहे. आता प्रश्न एवढाच आहे, आता एकशे अठ्ठ्याऐंशी मतदान आहे किंवा एकशे चौ चौसष्ट मतं एका घरात आहेत. आता प्रश्न पुढं असा होईल की एकशे चौसष्ट मला माझं आव्हान आहे की आपल्या घरात किती नावं लागलेत हे बघा, नाही तर ती माणसं उद्या तुमच्या घराचा क्लेम करायला लागतील की हे आमचं घर आहे म्हणून.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.